जळगाव जामोद पोलीस स्टेशनचे ठाणेदार श्रीकांत निचळ यांनी केलं तालुक्यातील जनतेला आवाहन. जळगाव जामोद तालुक्यासह जळगाव शहरातील समस्त नागरिकांना जळगाव जामोद पोलीस निरीक्षक श्रीकांत निचळ यांनी असं आवाहन केलं आहे की सोशल मीडियावरून धार्मिक बायकॉट सारखे संदेश प्रसारित होत असल्यानं गोपनीयरित्या समजलं आहे. असे एखाद्या विशिष्ट जाती धर्माला किंवा व्यक्ती समूहांना बॉयकॉट करणं हे कायद्यानं गुन्हा ठरत असल्यानं कोणीही व्यक्तीनं अशा प्रकारचे जातीय धार्मिक तेढ निर्माण करणारे संदेश, ज्यामुळं राष्ट्रीय एकात्मतेला धोका संभवतो, असे संदेश प्रसारित किंवा पोस्ट करू नयेत. असे संदेश सोशल मीडियावरून आल्यास त्यास लाईक, शेअर, कमेंट करू नये. अशा प्रकारचे जातीय धार्मिक बॉयकॉट सारखे संदेश, पोस्ट किंवा आक्षेपार्ह संदेश, पोस्ट, व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल प्रसारित करण्याविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येईल. तसेच त्यास संबंधित ग्रुप ॲडमिन यांना जबाबदार धरण्यात येईल. याची सर्व ग्रुप ॲडमिन यांनी दक्षता घ्यावी. याकरिता सर्व ग्रुप ॲडमिन यांनी सोशल मीडिया संबंधानं आवश्यक ती खबरदारी घेण्याचं आवाहन त्यांनी केलं आहे.
मी पोलीस निरीक्षक श्रीकांत निचळ, ठाणेदार, जळगाव जामोद, सर्व नागरिकांना आवाहन करतो की सध्याच्या परिस्थितीमध्ये जातीय तेढ निर्माण होईल किंवा विशिष्ट समुदायाने कुठल्या वस्तूंवर बहिष्कार टाकावे अशा प्रकारचे कुठलेही सोशल मीडियावर, व्हॉट्सअपवर मेसेज टाकू नये, शेअर करू नये, लाईक करू नये. संबंधित ग्रुप ॲडमिनवर योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येईल. अफवांवर विश्वास ठेवू नये व नागरिकांनी पोलिसांना कायदा व सुव्यवस्था राखण्यामध्ये सहकार्य करावे. धन्यवाद.